नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विक्रम अटल राहणार, खासदार संजय देशमुख यांचे प्रतिपादन. तर ॲडव्होकेट ताज अली मलनस यांनी सांगितला न्यायालयात केलेला युक्तिवाद. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक दोन ब च्या इच्छुक ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल व माजी नगराध्यक्ष रवींद्र गणपतराव आरगडे यांचा उमेदवारी अर्ज न्यायालयाने वैध ठरवल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार कोण राहील हा दिग्रसकरांना प्रश्न पडला होता. परंतु खासदार संजय देशमुख यांनी प्रभाग क्रमांक दोन दोन ब चे उमेदवार विक्रम अटल हेच राहणार असल्याचे स्पष्ट केले. तर ॲडव्होकेट ताज अली मलनस यांनी न्यायालयातील त्यांच्या युक्तिवादाबाबत स्पष्टीकरण दिले.
आज दिग्रस नगर परिषदच्या दृष्टिकोनातून फार ऐतिहासिक निकाल आमच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी लागलेला आहे. जो युक्तिवाद आमचे मित्र ॲडव्होकेट ताज अली मल्लस आणि त्यांचे सर्व टीम यांनी अतिशय चांगला युक्तिवाद त्या ठिकाणी केला. आणि माझं दिग्रसच्या जनतेला एवढंच सांगणं आहे की या ठिकाणी वेगळा वापर करून काही मंडळींनी या दिग्रस नगर परिषदमध्ये अविरोध येण्याचा प्रयत्न केला होता, परंतु शेवटी कायदा श्रेष्ठ आहे आणि कायद्यापुढं कोणी नाही आजच्या निर्णयावरून या ठिकाणी स्थापित झालेला आहे. अनेक लोकांना या ठिकाणी धमक्या देऊन राहिले, लाकडं तोडणारे लोक आहेत त्यांना सांगते की तुम्ही लाकडं तोडायचे असेल किंवा लाकडं विकायचे असेल तर आमच्याशिवाय तुम्ही मतदान करायचं नाही. अनेक कुरेशी समाजाचे लोक आहेत त्यांना वेगळ्या धमक्या चालू आहे. हे जे काही दबाव तंत्राचं राजकारण आहे दिग्रसच्या इतिहासामध्ये कधी झालं नाही, परंतु गेल्या पाच सात दहा वर्षामध्ये जे दबाव तंत्राचं राजकारण, जे बदला घेण्याचं राजकारण, जे छातीवर पाय ठेवून आमच्याकडेच तुम्ही राहिले पाहिजे असं जे दबाव तंत्राचं राजकारण आहे हे आज या ठिकाणी संपुष्टात आलेलं आहे. माझी दिग्रसकरांना एवढीच विनंती आहे की कायद्यानुसार जर आपण लढलो तर निश्चितपणे कायद्यासमोर कोणी मोठा नाही, कायद्याच्या समोर कोणी मोठा नाही. किती दबाव तंत्र टाकणारा असला तरी कायद्यासमोर कोणी मोठा नाही, परंतु लढण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आणि या दडपशाहीच्या प्रवृत्तीच्या लोकांना आम्ही कधी थारा दिला नाही. आम्ही लढत राहिलो आणि जनता सुद्धा आमच्या सोबत राहिली. आणि म्हणून माझी दिग्रसकरांना विनंती आहे की आपल्याला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.
त्यांना सध्या ज्यांना काही समजत नाही त्यांना असा प्रश्न पडला आहे की प्रभाग क्रमांक दोनचा तुमचा नेमका उमेदवार आता कोण?
नाही, आता आमचा दोनचा उमेदवार जो आहे ते आमचे अटल म्हणून आहे, अटलजी यांना आम्ही उमेदवारी दिली होती. आमचा दुसऱ्या नंबरचा जो फॉर्म होता ते आमचे रवी भाऊचा अरगडेचा त्या ठिकाणी ठेवला होता. आता एबी फॉर्म असल्यामुळं पहिल्या नंबरचाच फॉर्म ग्राह्य धरला जाते, दुसऱ्या नंबरचा फॉर्म त्या ठिकाणी ऑटोमॅटिकच रद्द होते. त्याच्यामुळं आता विक्रम अटलच आपले या ठिकाणी उमेदवार आहे. आणि जे काही ढिंडोरा पिटून राहिले होते लोक की अविरोध झालं, असं झालं, तसं झालं, परंतु या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आमचे जे काही वकील मंडळी आहे, आमचे मित्र ॲडव्होकेट ताज अली मल्लसान त्यांची सर्व सहकारी टीम आहे, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी खूप ही जी आमची जी लढाई आहे ती त्यांनी अतिशय चांगला युक्तिवाद करून त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला जिंकून दिलं. त्याबद्दल मी त्यांचं मनास्वी या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यातर्फे त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज विद्यमान सत्र न्यायालय दारव्हा यांनी रवींद्र अरगडे यांचा जो पिटिशन होता तो त्यांचं नॉमिनेशन हे बी फॉर्मवर एक सूचक म्हणून सही आहे, त्यामुळे त्यांनी रिजेक्ट केला होता. त्यांना अपक्ष म्हणून गणलं होतं व त्यांना पाच सूचक पाहिजे या कारणावरून त्यांचं <clears throat> nomination रद्द केलं होतं. त्यानंतर आम्ही न्यायालयात अर्ज दाखल केला, अपील दाखल केली. तिथं अपील आज अलाउड झालेली आहे. विद्यमान न्यायालयाने आम्हाला सांगितलं की या पद्धतीनं रिजेक्ट करता येत नाही त्यांचं फॉर्म, कारण जो जी आर त्यांनी नॉमिनेशन नोटिफिकेशन काढला होता तो अठरा तारखेचा होता आणि नॉमिनेशन भरण्याची तारीख ही सतरा होती. त्या अनुषंगानं न्यायालयानं आमचा युक्तिवाद मान्य करून त्यांचा अपील त्यांचा अपील मान्य केलेला आहे. आणि तसंच विक्रम अटल यांचंसुद्धा त्यांनी नामनिर्देशनपत्र रद्द केलं होतं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे जे ॲफिडेव्हिट आहे, ॲफिडेव्हिट हे त्या विहित नमुन्यात नाही, परंतु त्यांनी दिलेले चेकलिस्ट आणि इतर कागदपत्र बघितले असता त्यांनी होकारार्थी उत्तर दिले होते. आमचं न्यायालयात युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आमच्या बाजूने आज निकाल दिलेला आहे. मी म्हणजे कायदा हा श्रेष्ठ आहे सर, कोणाही कोणाहीसाठी कायद्यापुढं कोणी नाही हे आज सिद्ध झालेलं आहे. एवढं बोलून
साहेब, न्यायालयाने निकाल देताना विद्यमान जे आहेत निवडणूक निर्णय अधिकारी त्यावर काही ताशेरे
नाही न्याय न्याय म्हणजे निवडणूक आयोगाचे एक एक बुक आहे. निवडणूक अधिकारी यांनी कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, याच्यामध्ये त्या पद्धतीनं कोणत्या पद्धतीनं करायला पाहिजे त्याचा उल्लेख त्या पुस्तकात आहे. त्या पुस्तकाचा आम्ही तिथं वापर कोर्टामध्ये दिलेले आहेत. ते पुस्तकं कोर्टाने ते बघितले आणि बघितल्यानंतर न्याय म्हणजे निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण व्यवस्थित पार पाडल्या नाही हे आम्ही दाखवलेलं आहे कोर्टामध्ये आणि आमचा युक्तिवाद कोर्टाने ग्राह्य धरलेला आहे.
दिग्रसच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एकूण चौसष्ट फॉर्म अशाच पद्धतीने रिजेक्ट केले.
हो हो.
तर त्या जे रिजेक्ट झाले फॉर्म, त्या उमेदवारावर अन्याय झाला असं वाटतं?
हो. आता अन्याय झाला तर त्यांनी दाद मागावायच पाहिजे. त्यांना जर वाटत असेल की त्यांच्यावर अन्याय झाला तर त्यांनी दाद न्यायालयात दाद दाद मागायला पाहिजे. न्यायालयात दाद मागितल्याशिवाय तर पर्याय नाही त्याला, कारण सर्वतोपरी निवडणूक अधिकारीच राहतो. त्याच्या त्याच्या हो, तीन दिवसामध्ये अपील दाखल करावाच पाहिजे.
वेळ तर गेला ना.
अपील हे तीन दिवसातच दाखल होते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.